हाय, जुन्यातला जुना माठ अगदी नव्यासारखा कसा बनवायचा हे चला तर आज बघूयात. तर त्यासाठी जो माठ आहे तो आधी खाली करून घ्यायचा आणि त्या माठाला फक्त एक वस्तू म्हणजेच आपण मीठ आणि निंबू हे वापरून आपला जो माठ आहे तो अगदी नव्यासारखा बनवूयात. कारण माठ जुना झाला की त्यामध्ये पाणी थंड होत नाही, त्याचे जे पोर्स असतात ते पूर्णपणे ब्लॉक होतात, त्यामुळे त्यातलं पाणी थंड होत नसते. म्हणून आपला जो माठ आहे तो आपल्याला नव्यासारखा करायसाठी जे पोर्स असतात ते ओपन करायचे असतात. तर ते पोर्स ओपन करायसाठी आपल्याला लागतं मीठ आणि निंबू. मीठ आणि निंबूने आपण आपला जो माठ आहे ते पूर्णपणे व्यवस्थित घासून घ्यायचा. घासून झाल्यानंतर आतमधून बाहेरून व्यवस्थित घासून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे, त्याला धुवायचं नाही आहे. तसंच तसं तीन चार तास त्याला ठेवून द्यायचं. त्यामध्ये मीठ आणि निंबूसुद्धा आपल्याला टाकून ठेवायचं आहे. तीन चार तासानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि त्याला व्यवस्थितपणे घासून घ्यायचं. छान असा घासणीने घासून झाल्यानंतर त्याचे जे पोर्स आहेत ते ओपन होतात. आपला जो माठ आहे तो अगदी नव्या माठासारखा होऊन जातो आणि नव्या माठासारखाच आपलं जे पाणी आहे ते थंडगार होतं. चला तर माठ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी भरूयात आणि थंड पाण्याचा आस्वाद घेऊयात.